बेळगावहून अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाचे दागिने आणि रोख रक्कम रिक्षात विसरली होती. रिक्षाचालक तानाजी यादव यांनी हा ऐवज प्रामाणिकपणे लक्ष्मीपुरी पोलिसांकडे आणून दिला. दुसरीकडे नागदेववाडी इथले रिक्षा व्यावसायिक कृष्णात गायकवाड यांनीही असाच प्रामाणिकपणाचा आदर्श दाखवला. मुंबईतील नंदा कांबळे यांचे रिक्षात विसरलेले 1.25 तोळ्याचे दागिने आणि 5,000 रुपये त्यांनी वाहतूक नियंत्रण शाखेकडे जमा केले. या दोन्ही रिक्षाचालकांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक होतंय. गुरुवारी बेळगावहून कोल्हापुरात आलेल्या एका प्रवाशानं तानाजी यादव यांच्या रिक्षातून अंबाबाई मंदिरापर्यंत प्रवास केला. त्यावेळी त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू, दागिने आणि मोबाईल रिक्षात विसरला. रिक्षाचालक तानाजी यादव यांनी हा सर्व ऐवज लक्ष्मीपुरी पोलिसांकडे प्रामाणिकपणे जमा केला. पोलिसांनी त्या प्रवाशाला शोधून त्याचे दागिने, रोकड आणि मोबाईल परत केला, तर रिक्षा व्यावसायिक तानाजी यादव यांना विशेष बक्षीस देण्यात आलं. यावेळी उपनिरीक्षक NA Gawade, constable Kishor Pawar उपस्थित होते. दुसऱ्या एका घटनेत रिक्षाचालक कृष्णात गायकवाड यांनीही सचोटी आणि प्रामाणिकपणा दाखवून दिला. नवी मुंबईच्या नंदा कांबळे यांची पर्स गायकवाड यांच्या रिक्षात विसरली. पर्समध्ये सोन्याचा 1.25 तोळ्याचा दागिना आणि रोख रक्कम होती. ती पर्स रिक्षाचालक गायकवाड यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडे जमा केली. पोलीस अधिकाऱ्यांनी नंदा कांबळे यांचा शोध घेऊन त्यांना त्यांची पर्स परत केली.